नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर समोरच व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला अगदी छान असं जेवणाचं ताट दिसतंय, तर तोच आजचा व्हिडिओ आहे. कारण आज रविवार होता आणि रविवारी घरी मच्छी आणली होती, तर दुसरा कुठला व्हिडिओ न करता मी असं ठरवलं जेवणाचाच व्हिडिओ करून टाकायचा. आणि सध्या तरी मला व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही, म्हणून मी जेवणाचेच व्हिडिओ टाकत असते. जे घरामध्ये रोजचं होतं तेच करून टाकते. तर आज संध्याकाळच्याला वांबीची मच्छी आणली होती, तर मी वांबीचं थोडंसं असं सुक्कं सुक्कं बठ्ठा बठ्ठा कालवण केलं वरणाबरोबर भाताबरोबर खायला. आणि त्यानंतर वांबीच्या काही तुकड्या फ्राय केलेल्या आहेत, तर तेच इथे ताटामध्ये ठेवलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये मी वांबीचा जो सुक्का बट्टा केलेला आहे त्याची रेसिपी आणि वांबीच्या तुकड्या ज्या तळल्या त्याचे ते फ्राय केलेलं दाखवलेलं आहे. तर चला आता तुम्ही इथे व्हिडिओला सुरुवात करते मी, व्हिडिओ एन्जॉय करा. तर इथे ताट मी एक घेतलेलं आहे आणि आत्ता विनंतीने ही भाजी आणलेली आहे बाजारातून, काय आहे ती मी पाहते. तर मच्छी आणलेली आहे तिने, ही वांब आहे, छान असे मोठे मोठे तुकडे आहेत वांबीचे. तरी मला असं वाटतं ही अर्धा किलो तरी असेल, कारण पाव किलो नाही, मोठे मोठे तुकडे आहेत तर ते अर्धा किलोच असेल. तर आता आज आपण वांबीचं कालवण तीन चार जण खाणार आहेत तर तीन चार तुकड्यांचं कालवण करणार आणि एवढ्या सगळ्याचं फ्राय करणार, कारण कालवणातलं जास्त कोण खात नाही, ते नावाला कालवणामध्ये वशाटपणा यावा म्हणून ते टाकलेलं असतं. तर आता आपण करूया वांबीचं कालवण. तर इथे वांब मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे मी दोन भाग केलेले आहेत, म्हणजे चार तुकड्या मी थोडंसं असं सुक्कं कालवण करणार आहे त्याच्यात टाकणार आहे आणि हे फ्राय करणार आहे. आणि मसाल्याचा डब्बा इथे घेतलेला आहे, म्हणजे जे आपल्याला साहित्य लागणार आहे तर आजच डब्बा घासलेला स्वच्छ, आता सगळे मसाले काढून मी भरून घेतलेला आहे. इथे पुन्हा लाल तिखट, कारण हा माझा मापाचा आहे, हे माप लागतं मला, म्हणून हा मसाला मी जास्त वापरते. हे छोटंसं काय असेल त्याला वापरतो. नंतर इथे मीठ आहे आणि हे इथं सगळं साहित्य मी आता घेतलेलं आहे. आणि इथे पातेले पण ठेवलेले आहे, गॅस पेटवलेला आहे, पण तो बारीक करून ठेवलेला आहे, आता मोठा करून घेते. आता आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी माझं नेहमीप्रमाणे एक ते दीड पळी तेल टाकते, कारण आज ही भाजी आणलेली आहे घरामध्ये, मग म्हटलं तोच व्हिडिओ करून टाकावा. याच्या आधी पण मी वांबेच्या कालवणाचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, पण आज हा पुन्हा करते. तर आता आपण तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि गॅस पण मी इथे थोडासा फास्ट करून घेतलेला आहे.
तेल आता गरम व्हायची वाट पाहतोय आपण. तर आधी आपण टाकूया लसूण, कारण याच्यामध्ये लसूण भरपूर टाकला ना तर वशाटपणा थोडासा कमी होतो. लसूण टाकून घेतलेला आहे बारीक बारीक कापून असा. त्यानंतर टाकूया कढीपत्ता. आणि सगळ्या कालवणांमध्ये को-, कोणी कोणी कांदा वापरत नाही, पण मी वापरते, त्याच्यामुळे कांदा पण मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि मी इथे किचनमध्ये माझा व्हिडिओ करते आणि बाहेर टी व्ही लावलेला आहे, तर तो पण आवाज थोडा याच्यामध्ये येतो, तर जरा तुम्ही समजून घ्या. आता हा कांदा लाल होईपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता, लसूण आणि कांदा हे चांगला आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर कांदा आपला बऱ्या प्रकारे भाजून झालेला आहे आणि लसूणचा तर कलरच बदली झालेला आहे. तर त्यामध्ये मी टाकते हा टॅमॅटो, बारीक चिरलेला अख्खा टॅमॅटो. टॅमॅटो पण आपल्याला यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि हा जो मी म्हणजे असं वांबीच्या कालवणाचा जो रस्सा करणार आहे तो पातळ रस्सा नाही, असा थोडासा बट्टा बट्टा म्हणजे थोडासाच रस्सा ठेवणार आहे. त्याच्यासाठी वाटण वगैरे ह्याच्यामध्ये काही नाही, फक्त कांदा टॅमॅटोवरच हे होणार आहे. तर आपण टॅमॅटो पण कांद्यासारखा याच्यामध्ये चांगला भाजून घेऊया. टॅमॅटो पण याच्यामध्ये छान गळून गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया हे जे मसाले आहेत. तर आमच्याकडे तिखट खायला सगळ्यांना आवडतं, म्हणून मी नेहमीच्या मापाप्रमाणे हे तीन पळी लाल तिखट घेतलेलं आहे. नंतर गोडा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेली आहे. ती आपण ह्याच्यावर भाजून घेऊया चांगली. आणि हे टाकल्यानंतर थोडासा गॅस कमी करून घेऊया, कारण हे जे तिखट मसाले आपण टाकतो ते पटकन जळून जातात, कारण तेल गरम असतं. त्यासाठी थोडासा गॅस कमी करून घेतला आहे मी. आणि त्याच्यामध्ये ह्या तुकड्या टाकून घेऊ. मी तीनच तीन किंवा चारच तुकड्यांचा इथे रस्सा करणार आहे, कारण आमच्याकडे रस्सामधलं कोणी खात नाही, सगळ्यांना फ्राय करून आवडतं. तर मी थोडासाच हा रस्सा असा करून घेणार आहे. चांगला भाजून मसाला चांगला याला मिक्स झाला, त्याच्यामध्ये हे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. बस, त्या पाण्याला एक उकळी आली. हा मासा शिजायला काही वेळ लागत नाही. एक मोठी उकळी आली आणि नंतर आपण गॅस कमी करून घेतला की तो आपोआप शिजला जातो.
आता आपण उकळी यायची वाट पाहूया. आता ह्या ज्या बाकीच्या पाच सहा तुकड्या राहिलेल्या आहेत त्याला आपण तळण्यासाठी थोडंसं मीठ लावून घेऊ, म्हणजे प्रमाणातच आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडासा मी गरम मसाला टाकणार आहे. बस आता हे सगळं साहित्य मी एकत्र करून थोडा वेळ बाजूलाच ठेवून देणार आहे आणि नंतर तळायला घेणार आहे. तर इथे कालवणाला अगदी मोठी उकळी आलेली आहे आणि आपल्याला त्याचा रस्सा नाही करायचा आहे, सुक्कच करायचं आहे. आणि हा मासा लगेचच शिजतो, थोडंसंच पाणी राहिलेलं आहे, तोपर्यंत ते चांगलं शिजून होईल. तर आपण त्याच्यामध्ये टाकूया ही कोथिंबीर, कारण का मी फोडणीवर सध्या कोथिंबीर टाकत नाही. कोथिंबीर खूप महाग झालेली आहे आणि पावसाचे दिवस आहेत, अगदी पन्नास ऐंशी रुपये, पन्नास रुपये ऐंशी रुपये असा गड्डीचा भाव चालला आहे. आणि ते आणून पण म्हणजे जरी आणली तरी ती घरी किती साफ करून ठेवा ती थोडीशी खराब होतेच आणि फेकली जाते. त्याच्यामुळे हल्ली कोथिंबीरचं प्रमाण जरा कमी केलेलं आहे, तरी पण वासाला थोडीशी टाकायची म्हणून मी वापरली. तर आता कोथिंबीर टाकून आपण वाट पाहूया. आता इकडे मी तवा ठेवलेला आहे आणि ती फ्राय करून घेऊया. शेवटी शेवटी मी कोकमाच्या दोन पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेते, कारण मच्छीच्या भाजीमध्ये मला कोकम खूप आवडतो. आणि टॅमॅटो अख्खा एक टाकलेला आहे मोठाच्या मोठा, म्हणून कोकम थोडंसंच टाकलेलं आहे. तर आता गॅस पण थोडासा कमी करून घेते आणि बारीक गॅसवर हिला आणखीन चांगली वाफ येऊन देते. आणि इकडे तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया तेल. तर इथे मी भाजीवर झाकण ठेवलेलं आहे, कारण गॅस मी बारीक केलेला आहे. आणि त्याच्यावर झाकण ठेवून आता इकडचं आपण मच्छी तळून घेऊया वांबेची. तर तेलामध्ये हा मी लसूण टाकून घेते. खेकड्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. आमच्या घरात एवढंच सगळ्यांना बस होत आहे, कारण भाजीमध्ये पण टाकले आणि इथे खाणारे फक्त तीन चारच जण आहेत. त्याच्यामुळे आता हे आपण चांगलं तळून घेऊया.
बराच वेळ झाला, थोडंसं खालीवर करून घेऊया. एक एक करून सगळा तुकडा खालीवर करून घेते मी आता. तर इथे आपलं हे सुक्कं झालेलं आहे थोडंसं छानपैकी, जास्त रस्सा नाही काय नाही, सुक्कं सुक्कं म्हणजे खाताना पण थोडं बरं लागतं. आणि आता आपण बंद करूया इथे गॅस. तर आपला हा कालवणाचा प्रकार वांबेचं सुक्कं झालेलं आहे. त्याला मी झाकण ठेवून देते आणि इकडे जो वांब तळायला घेतलेली आहे तुकडा ते आता करून घेते. एक एक करून मी सगळ्या पलटी करते आता. तर ते सगळा तुकडा आपला छान तळून झालेला आहे, मस्त एकदम कडक कडक झालेला आहे. आणि आपण आता बंद करूया गॅस आणि तेल निथळण्यासाठी जरा असं साईडला काढून ठेवूया, जे राहिलेलं तेल इथे जाईल. तर असा आजचा आमचा रविवारचा बेत आहे. तर तुम्ही मच्छी म्हणजे मी वांबेची जे सुक्कं केलं त्याची रेसिपी दाखवली, त्यानंतर वांबेच्या तुकड्या तळल्या त्या दाखवल्या, नंतर वरण आणि भात करून घेतलेला चपाती आणि असा आजचा रविवारचा स्पेशल बेत केलेला होता. त्याचा छोटासा व्हिडिओ केला. खूप वेळ झालेला आहे व्हिडिओ टाकायला, पण जेवणच रात्रीचं होतं आणि जेवण करायला पण वेळ झालेला आणि आमची जेवणाची हीच वेळ आहे, त्याच्यामुळे आत्ता सगळं तयार झालं आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ करायला घेतला. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सगळ्यांनी जेवायला या.